नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं आहे भंडारा, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर आहे तुमसर, पोहणी, मोहदी, साकोली, लाखनी आणि लाखंदूर हे 7 तालुके आहे जे भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला कुठल्याही परीक्षेत, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते. त्यामुळं आपल्याला हे तालुक्यांची नावे, कोणत्या जिल्ह्यात किती तालुके आहे माहीत असणे आवश्यक आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघूनसुद्धा हे पाठ करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.